अ, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या आज अ, हिंगण्या परिसरामध्ये अ, जे आहे एक मोठा कार्यक्रम अ, आयोजित केला आहे आणि या संदर्भात या कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे आणि अ, अ, कार्यक्रम अ, संध्याकाळी जो होणार आहे त्या कुठल्या कुठल्या धार्मिक पद्धतीने कार्यक्रम होणार आहे त्या संदर्भात आम्ही अ, तालुका अध्यक्ष जे आहेत त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांना विचारूया की या कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे. सर, अ, आपला पूर्ण परिचय काय आहे आणि तुम्ही अ, संस्थांसोबत किती वर्षापासून जोडून आहात?
श्री गुरुदेव, मी जवळपास वीस डिसेंबर दोन हजार पंधरापासून या संस्थानाशी जोडून आहे. माझं नाव जीवन रतिराम डुमरे. मी राहणार वायगाव, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथील रहिवासी आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे हे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान उपपीठ पूर्व विदर्भ मोहगाव जिल्पी नागपूर इथे दर शनिवारला एक नवसाची पालखी म्हणून आयोजित केलेली असते आणि त्या पालखीनिमित्तानं दर शनिवारला इथं पालखी सोहळा संपन्न होत असतो आणि त्याच्यामध्ये जवळपास हजार ते दो दीड हजार लोकसंख्येचा आज इथं उपस्थिती राहणार आहे आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम दर शनिवारला होतो पालखीचा. आणि ही नवसाची पालखी असल्यामुळे आज नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानातर्फे दर शनिवारला आयोजित केलेली असते आणि ही नवसाची पालखी प्रत्येक माझ्या गोरगरीब जनता जनार्दन जे आहे त्यांना एक नवस फेडण्यासाठी, जेणेकरून कोणाच्या काही जर समस्या असतील आणि समस्या हे स आपण काय म्हणू त्याला की भावनात्मक रूपातून आपण जरी दर्शवल्या माऊलीजवळ तरी त्या समस्याचं प्रॉब्लेम जे आहे ते सॉल्व्ह होतात आणि त्या पूर्णत्वात जातात. आणि त्यांच्यामध्ये आपल्याला जो काही आचारधर्म आहे, आपले जे विचार आहेत, त्याच्यामुळे नरेंद्राचार्य माऊलीने हे जे वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत, जसे आमच्या संस्थानामध्ये वेगवेगळे उपक्रम असतात, तर आता आम्हाला एक रक्तदान शिबिर पण येत्या जानेवारी महिन्यात राबवल्या जातो. तर त्याच्यामध्ये आम्हाला उद्दिष्ट दिलेलं असतं, ते आपण गोरगरीब जनतेला किंवा पाठपुरावा करत असतो त्या रक्तदानाचा आणि त्या माध्यमातून आम्हाला वेळोवेळी जे माऊलीचे उपक्रम असतात, ॲम्ब्युलन्स सेवा आमच्या या परिसरामध्ये नागपूर परिसरामध्ये धावत असतात रोडवर आणि अपघातग्रस्त व्यक्तींना आपण वेळोवेळी त्यांचा पाठपुरावा करून त्यांना मदत करू शकतो. वेगवेगळे असे उपक्रम आहेत.
बरं, अ, नरेंद्राचार्य अ, जगद्गुरू महाराज जे आहेत त्यांचं काम जे आहे हे मोठं आहे पूर्ण विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि अ, पूर्ण ऑल इंडियामध्ये, देशामध्ये त्यांचे वेगवेगळे शक्तिपीठं आहेत, वेगवेगळे केंद्र आहेत. आजचा जे कार्यक्रम आहे त्याचं स्वरूप नेमकं काय आहे आणि किती भक्तिभाविक जे आहे याच्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि अ, प्रसादाचा जो कार्यक्रम आहे आणि अ, अ, प्रवचनाचा जो कार्यक्रम आहे त्याचं स्वरूप काय आहे?
श्री गुरुदेव सर, त्याच्यामध्ये कसं आहे की आपला जो आहे हा पालखीचा आजचा कार्यक्रम आहे. आज शनिवार दिवस आहे आणि दर शनिवारला इथं पालखीचं नियोजन असते आणि जवळपास आज इथं दीड ते दोन हजार आणि दत्त जयंतीचा आज योग आहे. दत्त जयंतीचा योग असल्यामुळे इथं दीड दोन हजार लोकसंख्या उपस्थित राहणार आहे आणि त्याच्यामुळे इथं आज पालखी सोहळा होणार आहे संपन्न. आणि हे पालखी सोहळा म्हणजे आता तुम्हाला सांगितलं की नवस नवस जसं आपण बोलतो की आपला एखादा कार्य किंवा एखादा काम सफल झालं पाहिजे, म्हणजे आपल्या कामाला एक पूर्णत्वास जाण्यासाठी आपण ही जी तयारी करतो, आम्ही सेवाभावी कार्यांना येथे येतात जे काय माझे गुरुबंधू भगिनी आहेत, हे सर्व काही जे लोक इथे येतात ते येतात ते भाव आणि भक्तीच्या माध्यमातून येतात आणि याच्यामध्ये कोणती अंधश्रद्धा नाही. परंतु जी माझी नरेंद्र माऊली आहे तर तिच्यामुळे ही पावन होते आणि त्याच्यामुळे काय होते की नवसाची पालखी म्हणून एक निमित्तानं वेगवेगळ्या याच्यामध्ये परिसरातून या पूर्व विदर्भ पीठातून जे सहा जिल्हे आहेत त्याच्यामधला हा एक आमचा एक शक्तिपीठ आहे आणि या शक्तिपीठावर आता जवळपास पुष्कळ वर्ष झाले तेव्हापासून आमच्या इथं पालखीचं नियोजन होत असते आणि त्याच माध्यमातून आम्ही इथं दर शनिवारला ही पालखी जवळपास दहा वर्षापासून इथं चालू आहे. तर हे पालखीचं नियोजन आमची संस्थान करत असते. श्री गुरुदेव.
आजचा जो सोहळा आहे त्यानिमित्ताने तुम्ही भावत भाविक भक्त जे आहेत आणि प्रसादाच्या निमित्ताने काय आवाहन करणार?
श्री गुरुदेव. तर मी आजच्या या पालखी सोहळा, आज जो पालखी सोहळा आहे तर या निमित्ताने मी एकच सांगू इच्छिते की आज दुग्ध शर्करा योग आहे. तो म्हणजे कसं काय, तर आज आहे चौदा डिसेंबर आणि आज जी आहे ती दत्त जयंती वारी उत्सव आहे. तर ही वारी उत्सव ही खूप थो थाटामाटामध्ये श्रीमूर गव्हाण इथे खूप नरेंद्राचार्यजी महाराज यांची पालखी खूप थाटामाटाने तिथे होत असते. परंतु जे काही हे शक्तिपीठ आहेत, जसं पूर्व विदर्भ पीठाचं हे नागपूर इथे मोगाव झिलपी या ठिकाणी जो हा पीठ आहे, तर इथे दर शनिवारला ती पालखी निघत असते आणि ती पालखीचा उद्देश म्हणजे ही नवसाची पालखी असते. या नवसाच्या पालखीमध्ये कितीतरी लोक असे अनुभव घेतात की नाही मला काहीतरी हा प्रॉब्लेम आहे आणि माझी ही व्याधी कुठंतरी दूर होत नाही आहे, जसं की एखाद्याला कॅन्सर आहे, आजार आहे, जेणेकरून कोणाचे ऑफिशियल काम आहे, तर असे बरेच भावी भक्तगण आहे की त्यांनी असं एकवीस पालख्या बोलून त्यांनी कितीतरी आपल्या जीवनाचा उद्धार केलेला आहे. आणि माझी जगद्गुरु नरेंद्राचार्यजी माऊली जे आहेत त्या व्यक्ती नसून शक्ती आहे हे आम्हाला खरंच पटलेलं आहे. आणि मी नामे सौ यामिनी गणेश समर्थ, मी आज दोन हजार बारा पासून या संप्रदायामध्ये रुजलेली आहे आणि दोन हजार चार पासून मला म्हणजे कुंवारपणापासून मला आईकडे पण मला हा योग मिळालेला आहे. तर मला असं वाटते की मी जे आजपर्यंत जे मी माझ्या माऊलींचं जे काही सांगितलेलं आहे की दहा मिनिटाची भक्ती करा, तुम्ही नवसाची पालखी करा, तर या दहा मिनिटाच्या भक्तीमध्ये आणि नवसाच्या पालखीमध्ये माझे कुठंतरी जे एक संकट होतं ते दूर झालेलं आहे किंवा माझ्या मनामध्ये जी मनोकामना होती ती या पालखीच्या नवसानी, नवसाची पालखी जी केलेली आहे तर या पालखीमध्ये पण मला छान असा अनुभव आलेला आहे. आणि आजच्या या दत्त जयंती वारी उत्सव हा दुग्ध शर्करा जो योग आहे, मी सगळ्यांना एकच सांगेन की सारे भाविक भक्तगण आहे, मग ते आपल्या संप्रदायातील असो की नॉन संप्रदायातील असो, मला आज त्यांच्यासमोर एकच मी खरंच हात जोडून विनंती करते की त्यांनी पण ही नवसाची पालखी आहे, त्या नवसाच्या पालखीमध्ये त्यांनी पण यावं, गुरुमाऊलींच्या पालखीमध्ये त्यांनी प्रदक्षिणा घालावी आणि त्यांना जे गुरुमाऊलींच्या पादुका असतात त्यांच्यावर त्यांनी डोकं ठेवावं आणि त्यांनी म्हणावं की माझी मागे हे जी अडचण आहे तर गुरुमाऊली तुम्ही खरंच जर देव असाल ना तर माझं हे काम पूर्णत्वास जाऊ द्या किंवा माझ्या मागची जी व्याधी आहे तर ती कुठंतरी दूर लोटून द्या. मी आज नक्की सांगेन, शंभर नाही दोनशे टक्के गॅरंटीने सांगते की जो मला आलेला अनुभव आहे, मलाच नाही तर असे हजारो लाखो भक्तगण आहे त्यांना पण आलेला अनुभव आहे की माझी माऊली ती पूर्णत्वास नेणार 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 ही हजार टक्के गॅरंटीने मी आज सांगत आहे. तर आजच्या या दुग्ध शर्करा योग आणि आमच्या गुरुमाऊलींची ही पालखी नवसाची आणि दत्त जयंती वारी, तर मी आजच्या म्हणजे याच्यामध्ये आज हेच सांगू इच्छिते की सगळ्यांनी हे माझं देव वेगळा आहे, तो देव वेगळा आहे, हे काही नसून सगळं देव हा एकच असते. सबका मालिक एक है साईबाबा म्हणतात तशाप्रमाणे. तर माऊलींनी पण हेच सांगितलं आहे की तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा जगवा. या जयघोषातून जे सांगितलेलं आहे तर खरोखरच सगळ्यांनी याचा आनंद घ्यावा आणि दर शनिवारला ही मोहगाव झिलपी येथे हे नवसाची पालखी असते, त्यांनी एकदा तरी करून बघावं आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं. म्हणून म्हणतात सद्गुरू असता पाठी राखा, इतला इतरांचा लेखा कोण करी, अशी माझी ही जगद्गुरु माऊली नरेंद्राचार्यजी महाराज. मी यांच्याविषयी एवढंच बोलू शकते आणि सर्वांना श्री गुरुदेव.